नमस्कार, MARATHWADA NEWS 11मध्ये आपले मनःपूर्वक स्वागत. राजीनाम्याच्या मागणीवर पंकजा मुंडेंची पहिली प्रतिक्रिया. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी मंत्री पंकजा मुंडे यांनी पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिली आहे. मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून राज्यभरातील तापमान गरम झालं आहे. संतोष देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून सर्वपक्षीय नेत्यांसह जनता रस्त्यावर उतरली आहे. अनेक ठिकाणी मोर्चे, चक्काजाम आणि आंदोलन करण्यात येत आहे. मंत्री धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा, या प्रकरणाचा तपास पूर्ण होईपर्यंत त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. आणि अशातच पंकजा मुंडे यांनी पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिली आहे. राजीनाम्याच्या मागणीवरून पंकजा मुंडे काय म्हणाल्यात? पर्यावरण आणि हवामान बदल, पशुपालन मंत्री पंकजा मुंडे यांनी आज पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी संतोष देशमुख हत्याकांडासंदर्भात पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं दिली. त्या म्हणाल्या, माझ्या बीडमधील एका तरुणाची निगरून हत्या झाली आहे, याचा मला सर्वात जास्त दुःख आहे. संतोष देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून सर्वात प्रथम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून SIT लावण्याची मागणी मी केली. माझा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आहे. त्यांनी विधानसभेमध्ये उत्तरं दिली होती. या प्रकरणात कोण मोठा कोण लहान असं कोणीही असो, दोषीला शिक्षा देण्यासाठी मागे पुढे पाहणार नाही असं त्यांनी सांगितलं होतं. जेव्हा माझ्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की दोषीला कठोर शिक्षा करू आणि संतोष देशमुख यांना न्याय मिळवून देऊ असं म्हटलं असताना मी एक मंत्री आहे, मी परत या विषयावर वारंवार काय बोलायचं? आम्ही त्यांच्यावर विश्वास दाखवायला पाहिजे. या तपासाबद्दल सकारात्मक राहायला पाहिजे. आम्ही या प्रकरणात सतत प्रश्न उपस्थिती करत राहू आणि मोर्चे काढत राहू तर हा सरकारवर विश्वास नाही असं दर्शवलं जाईल. माझ्या मनात कुठलाही प्रश्नचिन्ह नाही की गृहमंत्री यात कुठल्या प्रकारची गय करतील. माझ्या मनात जर पूर्ण विश्वास आहे तर रोज रोज या विषयावर बोलावं अशी माझी मानसिकता नाही.